नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व <laughs> फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा पुलाच्या गड्डीचा भाव दहा रुपये ते चाळीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकायला निघेल गुलछडी बाजारभाव दोनशे चाळीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या एल्लो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव भाग्यश्री वाईट साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू वीस रुपये ते तीस रुपये पिवळा झेंडू दहा रुपये ते वीस रुपये लाल झेंडू मोठा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया दहा रुपये ते पस्तीस रुपये प्रति गड्डी आज सोपेची मार्केटमध्ये विकली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच साठ रुपये ते शंभर रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट गुल पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा पंचवीस रुपये ते तीस रुपये प्रतिपंच कार्नेशन शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची सत्तर रुपये ते नव्वद रुपये प्रतिपंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजी साठ रुपये ते सत्तर रुपये प्रतिपंच कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिपंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे बोडेस गुलाब टुकडा सत्तर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज बोर्डीस गुलाब टुकडा पुणे गुळटेकडीमध्ये विकलेला आहे शोभयवंत सूर्यफूल शंभर रुपये एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज शोभेवंत सूर्यफुलाची पुणे गुळ टेकडीमध्ये विकले सोनसापा बाजारभाव वीस रुपये ते पंचवीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत <णिया> जिप्सोफिला एकशे वीस रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विकत लिहिली आहे लिली बंडल सोळा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेलं आहे बिजली बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती भाव सेंट वाईट साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज सेंट वाईटचे पुणे गुलटेकडीमध्ये विकले आहे स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज स्टॅटसचे मार्केटमध्ये मा विकले गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये दे उपलब्ध आहेत पौर्णिमा पिवळी शेवंती सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजे वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच आज गोल्डन डिज मार्केटमध्ये विकलेली आहे काकडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद